ही संदर्भात माहिती दिली, त्यानंतर याचा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळाला आहे. जी लूट होती कामगारांची ती थांबलेली आहे.
कामगारांना समाज उपयोगी ज्या वस्तू देण्याचं सरकारचं संकल्पना होती किंवा जे मदत करण्याची इच्छा होती, त्याचा गैरवापर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतोय आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात होतोय. माझ्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मी हा प्रकार जेव्हा उघडकीस आला तर कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्यांना लाभार्थी तर सोडाच, इतरांचे बोगस नावं त्याच्यात ऍड करणं, त्यांच्याकडून 2000 ते 4000 पर्यंत रक्कम घेणं आणि त्यांना ते भांडे पुरवणं, यामध्ये अधिकाऱ्यासहित अनेक एजंट त्यात गुंतलेले आहेत. म्हणून मला मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करणार आहे की याची चौकशी जी आहे महाराष्ट्र लेवलची, हा एका जिल्ह्याचा प्रश्न नाहीच आहे. एखादी समिती किंवा एखादी कमी SIT स्थापन करून याची चौकशी झाली पाहिजे. माझ्या जिल्ह्यामध्ये आता एक एजंट पकडले गेले, त्याच्या व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत आणि हीच प्रक्रिया सर्व जिल्ह्यामध्ये चालू आहे. म्हणून मला वाटतं सर्वात मोठा भ्रष्टाचार कामगारांच्या या संसारोपयोगी वस्तूमध्ये झालेला आहे. हे जर चौकशी केली तर आपल्याला आढळून येईल आणि या प्रकरणामध्ये जे जे अधिकारी दोषी असतील त्या सर्वांना जेलमध्ये टाकलं पाहिजे अशी माझी मागणी सुद्धा राहील.
तुमच्याकडे सुद्धा काही तक्रारी आल्या होत्या, तुम्हाला सुद्धा काही कुणकुण लागली होती, नेमकं कोणत्या कोणत्या तक्रारी होत्या? कारण आतापर्यंत व्हिडिओमध्ये 1200 रुपये 1500 रुपये मागितलेले आहेत, तर तुमच्या PA ला सुद्धा भांड्यासाठी फोन आला होता.
माझ्याकडे जेव्हा तक्रारी प्राप्त झाल्या त्या टायमाला मी पाहिले, मी चौकशी करायला लावली. एजंट सर्रासपणे जात होते आणि लोकांकडून पैसे घेऊन संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारी निवांत वेळेला कोणत्या तरी गोडाऊन मधून हे माल सप्लाय करायचे. आश्चर्याची गोष्ट आहे, मी जे सांगतोय की महाराष्ट्रभर हे चालू आहे. माझा PA आहे तो तर संभाजीनगरचा, सांगलीहून फोन आलाय की तुमचे भांडे तयार आहे तर तुम्ही येऊन घेऊन जा. सांगली कुठे, संभाजीनगर कुठं? म्हणून ही याद्या धरून बोगस याद्या घेऊन असे जे काही प्रकार चाललेत ते मुळात चुकीचे. म्हणून ही चौकशी जिल्ह्यापुरते न करता महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये झाली पाहिजे अशी माझी मागणी राहणार आहे.
ठीक आहे.
हे स्थानिक पातळीवरती जसं आपल्या बैठका मनपा.